नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, माणूस आवेशात असला, जोशात असला की होश गमावून बसतो असं म्हणतात. म्हणजे त्याला भान राहत नाही, भान हरपतं, शुद्ध हरपते आणि तो वाटेल तसा वागायला लागतो. मराठा आरक्षणासाठी गेले तीन चार महिने उपोषण नावाचं आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांची अवस्था नेमकी तशी आहे. मी त्यांना फारसा दोष देणार नाही. याचं कारण असं आहे की ज्या प्रकारच्या भाषेत ते बोलतात, ज्या प्रकारच्या बौद्धिक पातळीवर त्यांच्या भूमिका असतात ते बघितलं तर त्यांना दोष देता येणार नाही. त्यांच्या मागे भरकटल्यासारखा बेभान होऊन धावत सुटलेला जो मराठा समाज आहे, मी त्याला दोष देईन. अर्थात एक गोष्ट असते की काही वेळेला खोटा आशावाद खूप आवडतो लोकांना. आपल्याला माहिती असं होणार नाही, होणार नाही खात्री असते, तरी होईल अशी आशा दाखवणारा हा आपल्याला आवडतो. आपण त्याच्यामागे धावत सुटतो. ते मी अनेकदा मुद्दाम गाणं सांगतो, पल भर के लिए कोई हमें प्यार कर ले झूठा ही सही. ते आपल्याला जे मनापासून व्हावं असं वाटत असतं ते होणार नसलं तरी होऊ शकतं असा म्हणणारा आपल्याला भुरळ घालतो. म्हणून तर आरक्षणाचा जो काय अट्टाहास त्यांनी केला आणि एक वातावरण निर्मिती केली, त्यामध्ये अनेक राजकारण्यांनी आपले हात धुवून घेतलेले आहेत. बारकाईने तुम्ही बघा मित्रांनो, ज्या प्रकारचं हे आंदोलन झालंय त्यानुसार आता एक दिवसाचं अधिवेशन बोलवून विधानसभेत आणि विधान परिषदेत आरक्षणाचा प्रस्ताव मंजूर करून घेण्यात आलेला आहे. दुसरीकडे काय पंचावन्न पंच्याण्णव लाख नोंदी सापडल्या, त्यांना कुणबी असा दाखला दिला जाणार आहे. या सगळ्या गोष्टी मित्रांनो कोर्टात टिकाव्या लागतात. हे सगळं आरक्षणाचं तारू त्या इंदिरा सहानी नावाच्या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आलेला आहे त्याचा प्रचंड मोठा खडक आहे, त्याच्यावर जाऊन या सगळ्या नौका आणि तारू फुटतात. ही गेले दोन दशकातली वस्तुस्थिती आहे. आज आपण मराठा आरक्षण चार पाच वर्षापूर्वी, सहा वर्षापूर्वी निघालेले एक मूक मोर्चे, ठोक मोर्चे, क्रांती मोर्चे हे सगळे बघितले आणि आता हे आंदोलन बघितलं. पण हे सगळं आंदोलन करून आरक्षण मिळेल हा खुळा आशावाद एवढ्यासाठी आहे की हा महाराष्ट्रातला पहिला प्रयत्न आहे, पण म्हणून देशात इतरत्र असा प्रयत्न झाले नाही का? नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर याच प्रकारे गुजरातमध्ये पटेलांच्या आरक्षणासाठी मोठं आंदोलन झालं. जसा महाराष्ट्रातला शेतीप्रधान असा मराठा समाज आहे, कुणबी आणि मराठा जो काय म्हणाल तो, तसाच पटेल हा सुद्धा जमिनीशी शेत जमिनीशी बांधलेला असा पटेल समाज गुजरातमध्ये आहे. आणि त्याचं सुद्धा मोदी पंतप्रधान झाल्यानंतर अत्यंत प्रचंड मोठं हिंसक आंदोलन, लोकसंख्या प्रचंड संख्येने उतरणारं आव्हान मोदींसमोर गुजरातमध्ये उभं राहिलं होतं. आणि त्याच्या परिणामी दोन हजार सतराच्या निवडणुकीत गुजरातमध्ये मोदींच्या नाकीसुद्धा विधानसभा जिंकताना दम निघालेला होता. पंतप्रधानांना सत्तावीस प्रचारसभा गुजरातमध्ये घ्याव्या लागल्या. इतकं मोठं आव्हान होतं. आणि अगदी कोवळ्या वयाचा पंचवीशी सुद्धा न गाठलेला एक तरुण ह्यापेक्षा जबरदस्त मोठी भाषणं देत होता. लाखा लाखाच्या सभा, लाखा लाखाच्या सभा होत होत्या. हार्दिक पटेल असं त्या तरुण नेत्याचं नाव होतं, जो विधानसभा निवडणूक सुद्धा लढवू शकणार नाही एवढं वय लहान होतं, पण अत्यंत भडकाऊ भाषणं देत होता. आणि देशद्रोहाचा आरोप सुद्धा त्याच्यावर लावला गेला. काय झालं त्या आंदोलनाचं पुढे? त्या आंदोलनाचा आडोसा घेऊन काँग्रेस पक्षाने राजकीय फायदा उठवण्याचा प्रयत्न केला होता. एकोणीसशे पंच्याण्णव पासून सातत्याने गुजरातच्या निवडणुकीत पराभूत होणाऱ्या, दोन दशकात सतत मार खाणाऱ्या काँग्रेस पक्षाने दोन हजार सतरामध्ये या सगळ्या परिस्थितीचा फायदा घ्यायचा ठरवला आणि हार्दिक पटेलला खुद्द राहुल गांधी गुजरातमध्ये मुक्काम ठोकून बसले आणि त्यांनी सुद्धा चुचकारला होता. तो मेवानी नावाचा जिग्नेश मेवानी आणि मला वाटते अमर ठाकूर किंवा या नावाचा एक दुसरा एक तरुण होता. या तीन तरुणांना हाताशी धरून गुजरातचं राजकारण बदलण्याचा पवित्रा घेतला गेला आणि त्यासाठी पटेलांना नाराज असल्याच्या आगीत तेल ओतत काँग्रेस गेली. तरी भाजपची सत्ता टिकली, पण आमदार संख्या घटली होती. पहिल्यांदा पंच्याण्णव पासून जवळजवळ पाच निवडणुकीत शंभराच्या वर भाजपचे जे आमदार होते ते दोन हजार सतरामध्ये शंभरपेक्षा कमी झाले आणि काँग्रेस पहिल्यांदा पाऊणशे आमदारांच्या पुढे गेली.
आज तो हार्दिक पटेल कुठे आहे? तो काँग्रेस पक्षात गेला होता. तो हार्दिक पटेल हा काँग्रेसचा कार्यकारी विद प्रदेश अध्यक्ष झाला होता. शेवटी सगळं कंटाळून तोच स्वतः भाजपत आला आणि दोन हजार बावीसमध्ये तो भाजपतर्फे आमदारसुद्धा झाला. पण दरम्यान पटेलांची अनामत म्हणजे पटेल समाजाच्या आरक्षणासाठी त्याने पुकारलेल्या आंदोलनाचं पुढे काय झालं, हे उदाहरण मी यापूर्वी दोन तीनदा देऊन झालेलं आहे, दोन तीनदा देऊन झालेलं आहे. असंच आंदोलन राजस्थानमध्ये गुर्जर समाजाचं झालेलं आहे, जो मराठा आणि पटेलांसारखा जमिनीशी जोडलेला समाज आहे. त्याच्याही आरक्षणासाठी राजस्थानमध्ये अक्षरशः धुमश्चक्री झालेली आहे. महिना महिना हायवे बंद पाडण्यात आले, रेल्वे ट्रॅक अडवण्यात आले, रस्ते रोखले गेले, जाळपोळ झाली. एवढं सगळं होऊन सुद्धा गुज्जर आरक्षण विधानसभेत प्रस्ताव पास होऊन सुद्धा सुप्रीम कोर्टात टिकलेलं नाही. तीच गोष्ट हरियाणा आणि इतर भागातल्या जाट आरक्षणाची आहे. जाट आरक्षण सुद्धा विधानसभेतले सगळे प्रस्ताव पास होऊन कोर्टामध्ये टिकलं नाही. मग ही सगळी वस्तुस्थिती लक्षात घेतली तर आधी त्याचा अभ्यास करावा लागेल. ह्या सगळ्या आरक्षणांचे प्रस्ताव विधानसभेत राज्य सरकारने संमत केल्यानंतर सुद्धा का टिकले नाहीत, आणि ते टिकले नसतील तर मराठा आरक्षणाचा प्रस्ताव राज्य सरकारने सोडवला किंवा विधानसभेत संमत करून घेतला म्हणून ते टिकणार आहे का? रोज उठून उपोषणाच्या धमक्या मनोज जरांगे यांनी दिल्या तर त्याला राज्यकर्ते घाबरतात, राजकारणी घाबरतात, राजकारणी त्याचा फायदा उठवायला येतात. पण या सगळ्यापासून न्यायालयीन प्रक्रिया अलिप्त बसलेली असते. न्यायाधीशांना आणि न्यायालयाला जनभावनेच्या आधारे जाऊन चालत नाही. कायद्याच्या चाकोरीत आणि घटनेच्या चौकटीत बसून आपल्यासमोर येणाऱ्या सगळ्या विषयांची छाननी करावी लागते, त्यानुसार निर्णय घ्यावा लागतो, निर्णय द्यावा लागतो. आणि म्हणून पटेल असोत, गुर्जर असोत, जाट असोत, या प्रत्येक आरक्षणाचा बोजवारा उडाला. तरीही जरांगे पाटील यांच्या आहारी गेलेल्या मराठा समाजाने त्यांना डोक्यावर घेतलं आणि जो काय प्रतिसाद दिला त्याखाली राजकारण दबलं गेलं.
आता तो प्रस्ताव विधानसभेत मंजूर झाला, त्याला पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रवादी सुळे पवार गटाचे रोहित पवार सुद्धा विधानसभेत हजर होते. एक मताने प्रस्ताव मंजूर झाला. याचा अर्थ जो प्रस्ताव आणला गेला महाराष्ट्र विधानसभेत आरक्षणाचा, त्याला रोहित पवार यांनी सुद्धा पाठिंबा दिलाय. मात्र विधानसभेच्या बाहेर आल्यानंतर तेच रोहित पवार म्हणतात ते आता आरक्षण कोर्टात टिकेल याची काळजी सरकारने घ्यावी. याचा अर्थच तो प्रस्ताव पास करताना रोहित पवार यांना सुद्धा पक्क माहिती आहे की हे कोर्टात टिकणार नाही आहे. जे काय मराठा आरक्षणावर गेले काही महिने आंदोलन चालू आहे त्याविषयी गुळमुळीत बोलणारे शरद पवार, महाराष्ट्राचे सगळ्यात मुरब्बी मुत्सद्दी राजकीय नेते मानले जाणारे शरद पवार म्हणतात ते कोर्टात टिकण्यावर अवलंबून आहे. मग हीच गोष्ट स्वतःला स्ट्रॉंग मराठा म्हणवणाऱ्या शरद पवारांनी आपल्या समाजाच्या भरकटत चाललेल्या आंदोलनाला शहाणपण शिकवण्यासाठी का केली नव्हती? आज जे शरद पवार म्हणतात की आरक्षण कोर्टात टिकलं पाहिजे, म्हणजे त्यांनाही खात्री आहे की हे कोर्टात टिकणार नाही आहे. मुद्दा असा असतो मित्रांनो, मुद्दा असा असतो, बाकीचे एकनाथ शिंदे वगैरे सोडून द्या, अजितदादा सोडून द्या, उद्धव ठाकरे सोडून द्या, विजय वडेट्टीवार सोडून द्या, शरद पवार स्वतःला पितामह म्हणतात ना, मराठी राजकारणाचा भीष्म पितामह, जाणता नेता, ही सगळी विरोधावली लावणारे शरद पवार यांनी राजकारणाच्या आणि पक्षाच्या भूमिकेच्या पलीकडे जाऊन समाजाला चार युक्तीच्या गोष्टी सांगायला पुढे आलं पाहिजे. मला आठवतं जवळजवळ तीस वर्षापूर्वी नवाकाळचे सेवाचे संपादक निळूभाऊ खाडीलकर यांनी शरद पवारांवर एक अग्रलेख लिहिला होता आणि तेव्हा शरद पवार साठीच्या अलीकडे होते. अजितदादांचं आजचं वय आहे त्यापेक्षा शरद पवार तरुण होते. तेव्हा अजित निळूभाऊ खाडीलकरांनी जो अग्रलेख लिहिला होता तेव्हा टिवल्या बावल्या करू नका शरद पवार, तुमचं वय आज टिवल्या बावल्या करून शोभणारं नाही आहे, असे कान उपटणारं, कान पिचक्या देणारा अग्रलेख निळूभाऊंनी नवाकाळमध्ये लिहिला होता. त्याचं शीर्षक होतं भगवद्गीता सांगायची वेळ आली असताना कृष्णलीला कसल्या करत, रासलीला करत काय बसलाय. पन्नाशीतल्या शरद पवारांना जो सल्ला निळूभाऊ खाडीलकरांनी तीस वर्षापूर्वी दिला होता. त्याच्या किती वय वाढले पण अजूनही शरद पवार कृष्णलीला आणि रासलीला करण्यात रमलेले आहेत, गरबा खेळतायत. शरद पवार गेली दहा पंधरा वर्ष तरी राजकारणातला गरबा खेळत बसलेले आहेत. त्यामध्ये कुठलीही परिपक्वता, मॅच्युरिटी उरलेली नाही. ती मॅच्युरिटी असती तर भरकटत चाललेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला योग्य मार्गदर्शन करायला, त्यातले धोके दाखवायला शरद पवारांनी दोन तीन महिन्यापूर्वी पुढाकार घेतला असता आणि आपल्या पक्षाचा तोटा, आपल्या राजकारणाचा फायदा हे बाजूला ठेवून मराठा समाजाला मार्गदर्शन केलं असतं. पण शरद पवारांना मराठा नेता मानलं गेलं असलं तरी शरद पवार हे मराठा हितासाठी कधीही उभे राहिलेले नाहीत. ते प्रस्थापित आणि सुखवस्तू मराठ्यांचे नेते आणि म्होरके राहिलेले आहेत. त्यामुळेच जरांगे यांच्या नेतृत्वाखाली धावत सुटलेला मराठा समाज हा नुकसानाकडे धावत सुटलाय हे दिसत असून सुद्धा शरद पवारांनी त्याकडे पाठ फिरवली होती, कानाडोळा केला होता. आणि त्यामुळे पहिली गोष्ट जर काय झाली असेल तर आता जो प्रस्ताव विधानसभेत मंजूर झालाय ती शुद्ध फसवणूक आहे असं सांगण्याची हिंमत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे यांनी दाखवलेली आहे. मला कौतुक आहे त्या तरुण नेत्याचं. मतं मिळतील न मिळतील, प्रत्येक गोष्ट निवडणूक निवडणूक आणि मतांच्या पारड्यात तराजूत तोलून राजकारण न करणारा नेता म्हणून मला राज ठाकरे हा तरुण आवडतो. आज जरांगे पाटील ज्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहेत आणि पस्तीस टक्क्यापेक्षा अधिक असलेला मराठा समाज हा आषाढभूतपणे जरांगे पाटलांकडे बघतोय, अशा वेळेला जरांगे पाटील यांनी जी भूमिका घेतली आहे, जे आंदोलन छेडलेलं आहे त्यातले दोष डोळसपणे दाखवणारा एकमेव नेता राज ठाकरे आहे. आणि म्हणून विधानसभेतला हा प्रस्ताव एकमताने मंजूर झाल्यानंतर राज ठाकरे यांची सगळ्यात पहिली प्रतिक्रिया जी आली ती वस्तुनिष्ठ आहे की परत एकदा मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसली गेलेत. हे जे काय राज ठाकरे बोलले त्याचं कारण हा विषय महाराष्ट्र विधानसभा, महाराष्ट्र सरकार, राज्य सरकार यांच्या आवाक्यातला आणि अधिकारातलाच नाही, ही वस्तुस्थिती आहे. हा विषय सुप्रीम कोर्ट आणि केंद्र सरकार म्हणजे घटना दुरुस्तीच्या आवाक्यातला आहे.
जो विषय घटनेच्या चौकटीत सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालाच्या आधारावर सुटू शकतो त्यामध्ये राज्य सरकार ढवळाढवळ करू शकत नाही. अनेक जण नेहमी तमिळनाडूचं उदाहरण देतात की तमिळनाडूमध्ये काहीतरी एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे, मग महाराष्ट्रात किंवा इतर राज्यामध्ये पन्नास टक्क्याच्या पुढे का जाऊ शकत नाही? तर त्याचं उत्तर समजून घ्यावं लागेल की ज्या वेळेला तमिळनाडूतल्या त्या अतिपिछड्या वगैरे काही जाती आहेत त्यांना अधिकचं आरक्षण जयललितांनी दिलं तेव्हा त्यांनी घाईगर्दीने तो कायदा नवव्या परिशिष्टामध्ये नाईन शेड्यूलमध्ये टाकून घेतला आणि तेव्हा नाईन शेड्यूलमध्ये टाकलेल्या कायद्यांना न्यायालयीन छाननीतून वगळण्यात आलेलं होतं. पण त्यानंतर म्हणजे इंदिरा सहानी हा निकाल आल्यानंतर कुठलाही कायदा नवव्या परिशिष्टामध्ये टाकणंसुद्धा अशक्य झालं होतं. राजस्थानच्या गुर्जर आरक्षणानंतर हा विषय जेव्हा सुप्रीम कोर्टात आला होता तेव्हा राजस्थान सरकारच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्तींना सुनावलं होतं की ठीक आहे, तुम्ही आत्ता आमचा कायदा रद्द करा, आम्ही परत एकदा तो कायदा मंजूर करू आणि मग नवव्या परिशिष्टात टाकू, नाईन शेड्यूलमध्ये टाकू, जेणेकरून तुम्ही त्याची छाननी करू शकणार नाही. त्या सुप्रीम कोर्टाच्या त्या न्यायपीठाने त्या वकिलाला तिथल्या तिथे दणकून उत्तर दिलं होतं की जरूर टाका, मग आम्ही नववं परिशिष्ट नाईन शेड्यूलसुद्धा छाननीसाठी घेऊ, त्यामध्ये पडलेले दोनशे कायदेसुद्धा छाननीच्या आवाक्यात आणले जातील. थोडक्यात आजपर्यंत नवव्या शेड्यूलमुळे ज्या कायद्यांना सुरक्षा कवच मिळाले ते काढून घ्यावं लागेल. त्या वकिलाने निमूटपणे माफी मागितली आणि आपले शब्द मागे घेतले होते. सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाने एक गोष्ट झाली आहे की हा विषय राज ठाकरेंच्या भाषेत मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसली गेली आहेत. त्यामुळे जो प्रचंड आशावाद होता तो कोणीतरी सुप्रीम कोर्टात जाणार आहे आणि ज्या वेळेला ही सगळी तरतूद कायदेशीर तरतूद तरतूद विधानसभेची ही फेटाळली जाईल तेवढा केवढं मोठं वैफल्य आणि नैराश्य मराठा समाजात येईल त्याचा विचार करा मित्रांनो, त्याचा विचार करा. आणि त्यातून बाहेर पडणं अवघड असतं. एक एक पिढी गारद होऊन जाते जेव्हा एखादा समाज घटक त्या नैराश्यामध्ये आकंठ बुडून जातो. हा असाच आवेश जवळजवळ चाळीस वर्षापूर्वी मुंबईच्या गिरणी कामगार आंदोलनात दिसला होता. मी आधीच्या व्हिडिओमध्ये तो संदर्भ दिला आहे. मनोज जरांगेंना मी आवाहन केलं होतं की जरा गिरणी कामगार आंदोलन, गिरणी कामगारांचा संप, बेमुदत संप कुठे घेऊन गेला? दोन लाख साठ हजार कुटुंब ज्या रोजगारावर अवलंबून होते तो रोजगार बुडाला, गिरण्या उद्ध्वस्त झाल्या, जमिनी मोकळ्या झाल्या, आज तिथे टॉवर आणि मनोरे उभे आहेत. त्या सगळ्या गिरणी कामगारांची एक पिढी गारद झाली. पण ज्या वेळेला आंदोलन चालू होतं त्यावेळेला त्यात होणारी चूक बोलण्याची हिंमत कुठल्या राजकीय पक्षामध्ये नव्हती. ती हिंमत बाळासाहेब ठाकरेंनी दाखवली होती की हा संप गिरणी कामगाराला त्यांच्या रोजगाराला रसातळाला घेऊन जाईल आणि गिरण गाव उद्ध्वस्त होऊन जाईल असं बाळासाहेबांनी सांगितलं होतं. त्यांना कामगार द्रोही ठरवून बदनाम करण्यात आलं, पण ते सत्य बोलण्याची हिंमत बाळासाहेबांनी दाखवली होती. आज राज ठाकरे ती हिंमत दाखवत असतील तर त्या तरुण नेत्याची पाठ थोपटावी लागेल, कारण निवडणुका आणि मतांच्या पलीकडे जाऊन बोलतो तो खरा नेता असतो. लोकप्रिय घोषणे घोषणेच्या मागे फरफटत जाणारा माणूस नेता होऊ शकत नाही. कटू सत्य जनतेच्या आणि समाजाच्या गळी उतरवण्याची हिंमत असते तो नेता असतो. आणि म्हणून आज मी सुद्धा बोलतोय ते अनेक मराठा समाजाच्या तरुणांना आवडणार नाही, कारण त्या खुळ्या आशावादामध्ये, भ्रमामध्ये रममाण होणं आवडत असतं. नशेच्या गुंगीत असलेल्या माणसाला नशापान चुकीचं आहे असं सांगितलेलं आवडत नाही, तसाच हा खुळा आशावाद असतो. मित्रांनो, आवडणार नाही तुम्हाला. काही महिने जाऊन देत, एखादं वर्ष जाऊ देत, मग परिस्थिती कळेल. कारण हा विषय राज ठाकरेंनी म्हटले ते बरोबर आहे, हा विधानसभेच्या आणि राज्यसभेच्या आवाक्यातला नाही, तो सुप्रीम कोर्ट आणि घटना दुरुस्तीच्या आटोक्यातला आहे. मित्रांनो, आवडलं लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार.